नांदूर मध्यमेश्वर कालव्यातून गंगापूर आणि वैजापूर तालुक्यासाठी एक पॉईंट पाच दशलक्ष घनमीटर पाणी सोडण्याचा निर्णय घेण्यात आला असून अठरा मे रोजी पाणी सोडण्यात आले. नांदूर मधमेश्वर कालव्याचे आवर्तन पश्चिम महाराष्ट्रातील अधिकाऱ्यांनी चुकीची माहिती देऊन पळवले होते. गेल्या दीड महिन्याभरापासून सातत्याने गंगापूर आणि वैजापूर तालुक्याचे आमदार प्रशांत बंब आणि भाऊसाहेब पाटील चिकटगावकर तसेच पंडित शिंदे आणि दत्ता धुमाळ यांनी वैजापूर आणि गंगापूर तालुक्याला पाणी मिळावे यासाठी सातत्याने पाठपुरावा केला होता. या संदर्भात अनेक वेळा बैठका देखील घेण्यात आल्या होत्या. या बैठकीमध्ये एक पॉईंट पाच दशलक्ष घनमीटर पाणी शिल्लक असून ते या दोन्ही तालुक्याला दिलेच पाहिजे असा आग्रह धरण्यात आला होता. या संदर्भात आमदार प्रशांत बंब आणि भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांनी अभ्यासपूर्ण बाजू मांडून राज्यमंत्री शिवतार यांना पाणी सोडण्यास भाग पाडले. दरम्यान या काळात शेतकऱ्यांनी उपोषण आणि आंदोलन देखील केले. याकडेच लक्ष देत अखेर पाणी सोडण्याचा निर्णय घेण्यात आला असून अठरा मे रोजी नांदूर मधमेश्वर कालव्यातून पाणी सोडण्यात आले. या बैठकीला आमदार प्रशांत बंब, भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, पंडित शिंदे, कालवा समितीचे सल्लागार सदस्य दत्ता धुमाळ, बाबासाहेब नवले, कैलास बारे, तुकाराम जाधव यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.